तर नमस्कार मंडळी, मी चैतन्य मलकर आपल्या कोकणी बाबा यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज तुम्ही आजची होळी तयारीची व्हिडिओ जर कोणी बघितली नसेल त्यांनी लवकर आपली व्हिडिओ बघा. आणि आता आम्ही चाललो आमच्या <laughs> पडलो असतो आता आम्ही आमच्या चाललो आहे गावदेवीच्या मंदिरात पालखी आणण्यासाठी. तर बहुतेक पोरं पुढे गेलेत पालखी घेऊन, आता आम्ही सुद्धा चाललोय पाठवून. हे पण पडलं असतं काका आज काय पडता दिवस सारखं काय समजत नाही. आता आम्ही चाललोय का स्वप्नील आहे.
ठीक आहे, आपला फोटो बिटो येऊ दे जरा.
आता आम्ही चाललोय पालखी घेऊन देवलात आणि तिथूनच वरती वाडीवरती खेली सुद्धा जातील. दोन साईडला एक पालखी साईड जातील, खेली एक साईडला जातील. तर आपण पालखी ठेवून खेळांच्या तिथं जाऊ आणि मग आपण महादुर्गावरती पण तुम्हाला दाखवतो वर्ण कसा सीन दिसतो तो. चला तर मित्रांनो, आता ना ह्या साईडला आमचा देऊल आहे आणि आम्ही चाललो ह्या साईडला खेली. तर आतापर्यंत 1.5-2 किलोमीटर आम्ही चाललो आहे. आता अजून थोडं चालायचं आहे वाडीवर पोचायला. तर आम्ही जातो खेली, तुम्हाला नंतर दाखवतो आमची पालखी सजवलेली कशी असते ती. त्याची काही व्हिडिओ करायला भेटणार नाही. रानटी मेवा करवंद खायला या. तर मित्रांनो, आता आम्ही वाडीवर आलो आणि वाडीवरती आता आम्ही वाडीवरती घर घ्यायची सुरुवात केली. तुम्हाला दाखवतो आमची खेली मंडळी सर्व पाठी आहेत.
बरे हो, बरे हो, बरे हो.
अंबर धुंदे तिकडे पाव तिकडे, तिकडे पाव तिकडे, देवा आनंद गोपाळा. देव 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 देवाचा ढोल वाजला, बरीचा अंबर गाजला, या गवळ्याच्या नादा, या गवळ्याच्या नादा बरीचा अंबर गाजला. देव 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 देव. यमुनेच्या तीरी कान पाहिला हरी, ओ यमुनेच्या तीरी कान पाहिला हरी, काना वाजवितो बासरा. गावळ्याच्या नारी, गावळ्याच्या नारी, त्या नटून चालला मधुरे माधुरी, त्या नटून चालला मधुरे माधुरी, त्याने मारला गळा, त्याने फोडला गळा, त्याने मारला गळा, त्याने फोडला गळा, त्याने फोडीला घागरे.
गाना वाजवी बासरी, गाना वाजवी बासरी, गाना वाजवी बासरी, गाना वाजवी बासरी. तर मित्रांनो, आता आपले वाडीवरचे घर घेऊन झालेत आणि आता आम्ही चाललोय देवळामध्ये. पालखीची तयारी कशी झाली तर जाऊन बघतो आणि होळीची सुद्धा तयारी करतो. तर मित्रांनो, आता आम्ही देवळात आलोय आणि देवळात इकडे पालखीची तयारी चालू आहे. पालखीला सजवत आहे, दाखवतो.
पाय पडू.
मानवाचा जन्म घेऊन सद्गुरु करावे रे, पुन्हा ना डरावे रे, जगुनी मरावे माझे मरुनी उरावे, जगुनी मरावे माझे मरुनी उरावे. रे बोला स्वामी समर्थ, रे बोला स्वामी समर्थ. आपलं मगाशी आठवलं नाही. लाविला आपले वाट ग. हो बागा रे दादा.
तर मित्रांनो, आता आपल्या पालखीची तयारी झाली आणि आता होळीची तयारी चालू आहे. इथे तयारी सुद्धा झाली आहे, तर होळीची पूजा करतायत. तर थोड्या फाग बोलायला सुद्धा सुरुवात करतील. आणि आता आजचा पहिला होम आमचा देवळातला होम होम.
पहिला उदा पांडवा तुम्हा कुठं झाला?
पहिला उदा पांडवा तुम्हा कुठं झाला?
भेटी एका कोमनी पाजला,
कलकीच्या भेटी एक कोमणी पाजला,
कळकीच्या भेटी एका कोमनी पाजला,
कलकीच्या भेटी एक कोमणी पाजला,
वाकडा तिकडा कोमा गगनाची गेला,
वाकडा तिकडा कोम गगनाशी गेला,
वाकडा तिकडे भेटी उतरिल्या,
सोन्याच्या चोरीने भेटी उतरिला,
सोन्याच्या चोरीने भेटी उतरिल्या,
सोन्याच्या चोरीने भेटी उतरिला,
तो मार पालखी जोडीला,
तो कोमल पालखी जोडीला,
तो मायका पालखी जोडीला,
तो कोमल पालखी जोडीला.
पालखी
रे
हात पाणी पियाली व यात्रा गेली,
आज पालखी आली व यात्रा गेली,
हात पाणी पियाली व यात्रा गेली,
आज पालखी आली व यात्रा गेली,
सांग सांग पार त्या कानावर गेली,
सांग सांग पार त्या कानावर गेली,
सांग सांग पार त्या कानावर गेली.
सांग सांग पार त्या कानावर गेली.
थांबा, हा हे येऊ द्या, हा उडतोय बघा.
पाच वेळा फिरा, पाच वेळा फिरा. संधी बसला ना बरोबर?
हो.
सुभाष, संधी बसला ना बरोबर? तो ताडा पण आपण त्याला ताटली केली असते ना ती, तरी पण हल्ला नसता. होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय. एक मारा, एक मारा कोणतरी.
काही याला दाखवतो कसं.
हे सुभाष, त्याला काढून दे.
तर मित्रांनो, आता पालखी आपली निघाली सानेवरती. आता डायरेक्ट जाऊया आपण सानेवरती. त्या कालोखातून आम्ही जाणार. त्या कालोखात चालत चालत आम्ही जाणार सानेवर. अरे अरे महादेव! हो.
हे लाईट गेली.